पाठीमागे आपण उभारण्यासाठी या सगळ्या माझ्या माता भगिनी शिवसैनिक निर्णय घेतल्यानंतर ठामपणे उभारलेले आहे. मी जास्त काय बोलणार नाही, पण जेव्हा जेव्हा आम्ही ज्या पक्षाबरोबर गेले अनेक वर्ष होतो तो पक्ष या सोलापुरात निवडून आलेला आहे. गेल्या वेळेला आपण आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम केलं, त्यानंतर महाविकास आघाडी जन्माला आली, माननीय उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री झाले. या शहरातले पदवीधर मतदारसंघ असू दे किंवा शिक्षक मतदारसंघ असू दे, ते दोन्ही भाजप भाजपचे असताना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस उभारले, शिवसेना त्यांच्यावर गेली, त्या या शहरातल्या दोन्ही विधानसभा मतदारसंघात प्रचंड लीड घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस निवडून आले. मी एवढंच आपल्याला सांगतो, आम्ही पंचवीस ते तीस वर्ष भारतीय जनता पार्टीबरोबर प्रामाणिकपणे दिवसरात्र काम केलंय, भारतीय जनता पार्टीला निवडून आणलंय. जेवढं प्रामाणिकपणे आम्ही भाजपबरोबर काम केलं तेवढंच प्रामाणिकपणे काम आम्ही काँग्रेसबरोबर करू आणि भारतीय जनता पार्टीला संपवल्याशिवाय गप बसणार नाही, कारण त्यांनी आमचं घर उद्ध्वस्त करायचं काम केलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक शिवसैनिकाला एक शपथ आहे की भाजपला तर मतदान नाही, पण कुठल्या परिस्थितीत आपल्याला आपण आपल्या भागातले, आपल्या नातेवाईके, आपल्या परिसरातले सगळे मतदान शिवसेनेचा कॅन्डिडेट समजून सन्माननीय प्रणितीताई खा खा ताई शिंदे यांना खासदार करणं अत्यंत गरजेचं आहे, तरच आपला विजय निश्चित आहे. आणि मी सांगतो की आपला गेल्या वेळेला एक लाख त्रेपन्न हजार मतांनी पराभव झाला, पण या साही विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ दोन लाख मतदान हे शिवसेनेचं आहे. आणि आजच सांगतो की शिवसेनेचं मतदान आपल्याला पडल्यानंतर आपला विजय शंभर टक्के निश्चित आहे असं मला वाटतं. जास्त काय आपल्याला वेळ घेणार नाही, पण ज्या विश्वासाने शिवसैनिक कुठल्या पक्षाच्या कुठल्या उमेदवाराच्या पाठीमागे उभा राहतो त्या विश्वासाने दुसरा पक्ष किंवा दुसरा माणूस उभा राहू शकत नाही. शिवसैनिक हे तन मन धनाने सुद्धा काम करतात आणि त्याच पद्धतीने तुम्हाला आशीर्वाद देऊन येणाऱ्या मे महिन्यात तुम्हाला खासदार केल्याशिवाय पाठवणार नाही एवढं वचन देतो आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.